फोन आला की वैष्णवी गेली म्हणून.
हम्म. सहा दिवस झालेत, अजूनही आरोपी पकडले जात नाही.
आज तर सहा दिवस झाले.
हं.
आज त्या बाळाची काय अवस्था आहे,
हम्म.
बाळ कुठे आहे ते पण आम्हाला माहिती नाहीये.
खूप खूप आनंदाने लग्न लावून दिलं होतं आपण तिचं, पण ही वेळ आपल्याला हम्म.
खूप लग्न लावून दिलं. एवढं स्वप्नात पोरगी एवढी हौस हौसाने सगळं सगळं करायची. आली की आत्ता जाताना तिने स्वतःला साडी घेतली, सासूला सुद्धा साड्या घेऊन गेली ती.
हो.
म्हणली मला साड्या वापरायला.
हे सगळं पैशासाठी झालं असं.
सगळं पैशासाठी. इथून जाताना आता लग्नाच्या वेळेस आली ना तर म्हणली मला साड्या घ्यायच्यात, तर पैसे दिले मी तिला.
हम्म.
ती साड्या सुद्धा घेऊन गेली, तर प्लस सासूला सुद्धा साडी नेली त्याच्यामध्ये तिने, की परत तिने म्हणाय नको की
काय सांगाल आज? अं, खरं तर जेव्हा तिला बाळ झालं Vaishnaviला तेव्हा तरी परिस्थिती बदलेल असं वाटलं होतं का? आता बाळही पोरकं झालंय.
बाळ झालं त्यावेळेस वाटलं होतं तिला बाळ झालं, बाळाकडे पाहून तरी ती लोक व्यवस्थित तिला हे करतील, सुधारतील. बाळ मला वाटतं सहा सहा महिने सात महिन्याचं झालं असं त्यावेळेसच तिला त्यावेळेस तिला माणूस मारा तिच्या नंदेने आणि सासू, तिच्या सासूने आणि नंदे नंदेने तिला नंदेने तिला घरात तिच्या मारली, तिच्या तोंडावरती ठुकली थुंकली तिच्या तोंडावरती आणि मारत मारत घरी आणली.
हम्म.
घरी आणल्यानंतर आता मी नंदेच्या पण आणि सासूच्या ह्या कोपऱ्यात तिथं त्या इथंच बसलेल्या होत्या, त्यांच्या पायाही पडलो. चार वेळा त्यांना विनंती केली. मला विनंती करण्याचं किंवा त्यांच्या पाया पडण्याचा माझा एकच हेतू आहे की माझ्या मुलीचा संसार टिकावा. कोणाला कोणाच्या वडिलाला वाटत नाही की मुलीचा संसार तुटावा. मग म्हणून मी त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या दे मागत गेल्या, मी त्या देत गेलो.
काय आता शिक्षेची मागणी करतो?
शिक्षेची त्यांना जे जास्तीत जास्तीची जेवढी जेवढ्यात जास्त जेवढी शिक्षा होईल तेवढी त्यांनी त्यांना मिळावी ही माझी मागणी.
अजून अटक नाही का त्यासाठी काय मग?
आता मला असं म्हणायचं आहे की आज सहा दिवस सात दिवस होत आले, सहा दिवस होत आले तरी दोन आरोपी अजून फरार आहेत, त्यांचा शोध का लागत नाही हे मला या प्रशासनाला विचारायचं. ह्याच्या मागं दादा स्वतः लग्नात होते, दादा स्वतः लग्नात होते आणि दादांनी विचारलं पण आमच्या व्यायांकडे बघून राजेंद्र हगवणेकडे पाहून विचारलं की ह्यांनी गाडी मागितली का तुम्ही दिली, हे विचारलं सुद्धा भर लग्नात.
दादा स्वतः लग्नात होते.
त्यांना आशीर्वाद द्यायला आम्ही आमच्या लोकांनी सांगितलं होतं, आशीर्वाद दिलेही त्यांनी.
त्यावर तरी परिस्थिती बदलेल असं काय तिचे स्वप्न होते बाळ झाल्यावरती?
नाही, बाळाच्या झाल्याच्या नंतर खूप आनंदात होती माझी मुलगी, खूप छान राहायची. बाळाला तर इतकी जीव लावायची, जपायची. बाळ झाल्याच्या नंतर थोडे दिवस चालू होतं, नंतर आता हे ज्यावेळेस ते करिश्माने मारलं, तिच्यावर खोटे नाटे आळ घेतले ते दिराणी, सासूनी, नंदेनी आणि
हम्म. हम्म.
नेहमीच नेहमीच आळ घ्यायची.
कामवाली.
ते खोटे नाटे नेहमीच कुठल्या ना कुठल्या कारणाने पैशाच्या मागणीसाठी.
नेहमी म्हणजे काय माझे असे संशय घ्यायचे, जे माध्यमसाठी संशय घ्यायचे, काही पण असे बोलायचे तिला घालून पाडून. आणि असं दोन दिवस झालं, तीन दिवस झालं की एक बोलायची एक
तुमचं आणि Vaishnaviचं शेवटचं बोलणं कधी झालं होतं? काय म्हणाली?
सोळा तारखेला सकाळी सासू संगे डबे घेऊन जा.
हा, ते पण
हं.
सासू संगे ते नवल्यांचे जावई वारले होते, त्यांच्या स भा इकडे भाकरी घेऊन जा.
हं.
बोलून घे.
तर मग बा ठीक आहे म्हणलं. मला आठ साडेसात आठला फोन आला होता. मला म्हणले दहा वाजेस्तोपर्यंत ते येतील, साडेनऊ दहापर्यंत त्यांच्या संगे जा म्हणले. ठीक आहे म्हणले. ते आले दहा वाजता. मी त्यांच्या संगे तिकडे गेले मंचरला. तर तिथे दोन अडीच वाजता फोन आला की मम्मी तू आ, म्हणजे तिकडनं ते म्हणले असतील फोन ज्याचा आला तो की इकडे ये म्हणून.
हम्म.
तर त्या फक्त आता अशा ह्या लेडीज बसल्या अशाच आम्ही सगळे बसलो होतो. त्यांच्यामध्ये फक्त म्हणाल्या की इथे एवढं सगळं बसले ते मला आता लगेच येता येणार नाही, तुला कळतं का मी कुठं आलेली आहे. आणि ते पूर्ण काय बोलले असतील, त्या दोघी एकामागे एक उठून बाहेर गेल्या. त्याच्यानंतर आता थोडंफार कळाल्यानंतर त्यांनी पटकन निघायचं ना, त्यांनी तिथे खूप टाइमपास केला.
हम्म.
खूप टाइमपास केला म्हणजे मला इथे यायला साडेचार चार सव्वा चार चार वाजले होते.
हम्म.
इथे घरात आल्याच्यानंतर आम्हाला लगेचच फोन आला की वैष्णवी गेली म्हणून.
हम्म. सहा दिवस झालेत, अजूनही आरोपी पकडले जात नाही.
आज तर सहा दिवस झाले.
हं.
आज त्या बाळाची काय अवस्था आहे,
हम्म.
बाळ कुठे आहे ते पण आम्हाला माहिती नाहीये.
खूप खूप आनंदाने लग्न लावून दिलं होतं आपण त्याचं, पण ही वेळ आपल्याला.
खूप लग्न लावून दिलं, एवढं स्वप्न, पोरगी एवढी हौस हौसाने सगळं सगळं करायची.
हम्म.
आली की आत्ता जाताना तिने स्वतःला साडी घेतली, सासूला सुद्धा साड्या घेऊन गेली ती.
हो.
म्हणली मला साड्या वापरायला,
हे सगळं पैशासाठी झालं असं.
सगळं पैशासाठी. इथून जाताना आता लग्नाच्या वेळेस आली ना तर म्हणली मला साड्या घ्यायच्यात, तर पैसे दिले मी तिला.
हम्म.
ती साड्या सुद्धा घेऊन गेली, तर प्लस सासूला सुद्धा साडी नेली त्याच्यामध्ये तिने, की परत तिने म्हणाय नको की
काय सांगाल अजितदादांना, स्वतः ते लग्नात होते, कन्यादानाच्या वेळेसही होते,
हा. हा, ते बघ, फॅमिलीचं बाईट करतो.
काय सांगाल?
ठीक.
आता माझ्या मुलीला न्याय द्या,
न्याय द्या, माझ्या मुलीला न्याय द्या. आज त्या नराधमाला शिक्षा करा, त्याला सोडायचं नाही, संपूर्ण कुटुंबाला सोडायचं नाहीये.
संपूर्ण कुटुंबाला सजाच झाली पाहिजे.
शिक्षा ही जन्मठेपेची झाली पाहिजे पूर्ण कुटुंबाला.
ठीक. अ, Vaishnaviला तुम्ही अगदी लहानपणापासून बघितलेलं आहे. ती मु-, इतकी लाडात वाढलेली मुलगी आणि अशा पद्धतीचा तिचा करुणांत व्हावा हे कोणालाही खरं तर पटणारी गोष्ट नाही आहे. पण हे झालंय आणि अतिशय अमानुषपणे छळ करून झालंय. काय आता या सगळ्या प्रकरणात मागणी आहे आणि हे सगळं घडलं कसं असं वाटतं?
सुरुवातीपासून सांगायचं म्हटलं तर हे लव्ह मॅरेज आहे. ह्या लव्ह मॅरेजला यांच्या घरातनं सगळ्यांचा विरोध होता. सगळे म्हणत होते नाही करायचं, पण वैष्णवी माझ्या मला म्हणायची, मामा तुम्ही काहीतरी सांगा घरच्यांना समजून, तुम्ही काहीतरी सांगा, मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. त्यांनी काय जादूटोणा केला होता भाऊ बहिणींनी का त्या सगळ्या फॅमिलीनी माहीत नाही, पण तिला एवढं हिप्टोनाईज केलं होतं की ती त्याच्यासंगच लग्न करायचं असं वारंवार म्हणत होती.
हम्म. हम्म.
मग एक दिवस असा झाला की हे घरामध्ये यांच्या वाद झाले.
हम्म.
वाद झाल्यानंतर आनंद I C Yula admit होता. I C Yula admit असताना शशांक इथं आला.
हम्म, हम्म.
त्याची बहीण पण आली, दोघं बहीण भाऊ.
आला आणि त्यांनी दोघं बहीण भाऊ गाडी घेऊन इथं आले. इथून आले येऊन तिने वैष्णवीला फोन केला की आत्ताच्या आत्ता तू माझ्या संगत चल, मी तुला घेऊन जाणार आहे. मग तिने माझ्या मुलाला मेसेज केला प्रणवला की बाबा मी आता शशांकबरोबर पळून चालले. ती म्हणली अरे वेडा वेडी आहेस का तू, आता तुझे वडील I C यूमध्ये आहेत आणि तू असा का निर्णय घेते. त्यांनी लगेच मला सांगितलं, मुलीचे मामा अविनाश परांडे, मी आम्ही हॉस्पिटलला होतो, आम्ही धावत पळत इथं आलो. तिला बेडरूममध्ये होती ती, तिला थांबवलं, म्हणलं तू हा निर्णय असा घेऊ नको. नाही म्हणली, मी त्याच्याबरोबर जाणारच, असा तिचा निर्णय ठाम होता तिचा. व मग तिला आम्ही समजून सांगितलं, म्हणलं त्याला तू फोन करून सांग, मामा बोलतायत, दुनिया मामा मा बोलतायत, निर्णय नंतर घेऊ आपण. ते झाल्यानंतर मग आम्ही ह्यांना यांची समजूत काढली व आपलं मुलं आपली इज्जत जाईल समाजामध्ये, त्या इज्जतीसाठी आपण लावून द्या.
बरोबर. हो. तिथून खरं तर हे सगळं आपण जुळून आणलं, तुम्ही जुळून आणलं, पण आता ही घटना घडली, काय नेमकी मागणी आहे आणि काय शिक्षेची मागणी करताय?
हा ह्याच्यामध्ये हा हा हुंडाबळीचा प्रकार आहे. कारण ज्यावेळेस माझ्या घरामध्ये बैठक झाली त्या बैठकीमध्ये आनंद म्हणला अरे मला तो तुम्हाला मुलगीच द्यायची नाही, तुम्हाला मुलगीच द्यायची नाही. तरी त्यांनी भांडून भांडून जावयांनी आणि नंदनी दोघांनी भांडून म्हणले नाही आम्हाला गाडी पाहिजेच. गाडी बुक केलेली गाडी, एम जी ॲक्टर बुक केलेली गाडी ती कॅन्सल करायला लावली. नाही मला फॉर्च्युनरच पाहिजे, माझ्या संग भिकारी पोरं हिंडतात त्यांना गाड्या मिळतात, मला एम जी ॲक्टर नाही पाहिजे, मला हीच गाडी पाहिजे.
एवढंच. बरं
सोन्याची तशीच मागणी झाली. वारंवार त्यांनी एक लाख वीस हजारचं घड्याळ भाव घेतलं आहे.
बरं.
आणि नंतर सहा महिन्यानंतर जे जो प्रकार घडत गेले त्यावेळेस वैष्णवीला मी म्हणायचं वैष्णवी काय आहे, ती म्हणते मामा माझी चूक झाली, माझा निर्णय चुकला, आता मी काय करू. म्हणजे तिने जो घेतलेला निर्णय तिला पश्चाताप होत होता की माझी चूक झाली, पण त्याला नाईलाज होता.
होत होता. हो.
मला याच्यावर एकच म्हणायचं आहे, अजितदादांना मला एक निवेदन करायचं आहे, दादा ह्या लाट्या बहिणीला न्याय द्या.
हम्म.
आज तुम्ही लग्नामध्ये पण म्हटला होता, मी त्यावेळेस स्टेजवर होतो, त्यांचे जो बोलण्याचा टोन होता अरे यांनी राजा भाऊनी तुमच्याकडं गाडी मागितली का तुम्ही दिली, ह्या शब्दातच सगळं काय आलं असं मला वाटतं.
तुम्ही
ह्या प- सगळ्या हगवणे फॅमिलीला जास्तीत जास्त सजा झाली पाहिजे. माझ्या मते त्यांनी तिला म मरण्यास प्रवृत्त केले.
हो.
तिची मारहाण जी अमानुष झालेली आहे ती न बघण्यासारखी आहे. डॉक्टरांनी स- ज्यावेळेस मी प गेलो त्यावेळेस डॉक्टरांनीच सांगितलं की घरातच गेलेली आहे, इथं आम्ही फक्त हे प्रयत्न करतोय.
ठीक, नाव सांगा.
माझं नाव उत्तम भैरट, मी मुलीचा मामा आहे.
ॲडव्हान्स सर्टिफिकेटमध्ये पोस्टमार्टमनंतर डॉक्टरांनी हँगिंग प्लस त्याच्यामध्ये आणखीन डिटेल मिळण्यासाठी सी एचे मदत घेण्याच्या दृष्टीने अँटीमार्टम हँगिंग आहे की पोस्टमार्टम हँगिंग आहे त्या दृष्टीने मेडिको लिगल आस्पेक्टचा विचार करून आम्ही सी एच्या अहवालानंतरच फायनल कॉज ऑफ डेथ देऊ शकतो अशा प्रकारचं आम्हाला ॲडव्हान्स सर्टिफिकेट दिलेलं आहे. आणि परिस्थितीजन्य पुरावे आणि आत्तापर्यंतच्या गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान आतापर्यंत मिळालेले साक्षीदार, आतापर्यंत त्या घटनास्थळी मिळालेले सी सी टी व्हीज, त्याचबरोबर इतर technical evidences, for example locations आणि एकमेकांचे फोन डिटेल्स या दृष्टिकोनातून सदर गुन्ह्याचा बारकाईने तपास करता प्रायमरी हुंडाबळीच्या दृष्टिकोनातूनच आम्हाला या गुन्ह्याचा तपास सध्या तरी आहे. सी एच्या अहवालानंतर त्याच्यामध्ये आणखीन प्रोग्रेस होऊ शकतो. यामध्ये तीन आरोपींना अटक केलेली आहे. आत्तापर्यंत आजपर्यंत एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली होती, परंतु आज परत आणखीन आम्ही सदर गुन्ह्याचा प्रोग्रेस आणि गांभीर्य आणि या गुन्ह्यामध्ये उर्वरित राहिलेला तपास करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या आयोगाने त्या ठिकाणी कोर्टासमोर मांडणी करून सव्वीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड वाढवून मिळालेला आहे. आणि आता वाढवून मिळालेल्या रिमांडच्या काळामध्ये आम्ही याच्यामध्ये जे लग्नामध्ये दिलेलं एकावन्न तोळे सोनं हे कुठं तारण ठेवलेलं आहे, कशासाठी तारण ठेवलेलं आहे याचा देखील तपास करून त्या सोन्याच्या बाबतीत देखील हुंड्याशी संबंधित असल्यामुळे ते जप्त करण्याची प्रक्रिया करणार आहोत. त्याचबरोबर सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली हे जे दोन आरोपी जे अद्याप अटक नाही झालेले त्या दृष्टीने अटक करण्याच्या दृष्टीने आमच्या जवळजवळ चार टीम या ठिकाणी काम करत आहेत आणि ते अटक करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत.
अ, सर, यात जी मयत आहे तिने काही सुसाईड नोट ठेवली होती का आणि तिने सुसाईड करण्यासाठी नेमकं एवढं टोकाचं पाऊल का उचललं आणि त्यामध्ये कुठले सेक्शन लावण्यात आले?
सुसाईड नोट वगैरे असं काही नाही, परंतु आत्तापर्यंतची जी घटनाक्रम आहे किंवा लग्न झाल्यानंतरच्या ज्या घटना आहेत मानसिक छळाच्या आणि शारीरिक छळाच्या, सत्तावीस नोव्हेंबर तेवीसला त्यांनी अशाच कारणावरून उंदीर मारण्याचं औषध घेण्याचा देखील प्रयत्न केलेला होता. त्या त्या गोष्टीचा देखील आम्ही सविस्तर आता रिमांडमध्ये चौकशी करणार आहोत की कुठं उपचार घेतले, काय झाले, त्यावेळेस नक्की असं काही घ घटना घडली होती की अशा प्रकारे पॉयझन घेतलं होतं. तो एक तपास या रिमांडच्या दरम्यान आम्ही करणार आहोत आणि त्याप्रमाणे पुढील गुन्ह्याचा तपास करत आहोत.
सर, हुंड्यात दिलेली जी कार होती ती जप्त करण्यात आली आहे का, किंवा जे चांदीचे बर्तन वगैरे पण ते दिल्याचं ब- ब- तिचे नातेवाईक दावा करत आहे?
आम्ही ते हुंडामध्ये दिलेली कार जप्त केलेली आहे. महत्त्वाचं एकावन्न तोळे सोन्याचा जो विषय आहे तो आता सांगितल्याप्रमाणे आम्ही त्याची देखील कागदोपत्री प्रक्रिया करत आहोत.
सर, एक प्रश्न आहे त्याच्यामध्ये नाही आहे नेमकं बाळ म्हणजे वि- आरोपीची जी फॅमिली आहे त्यांनी बाळ कुठे ठेवलं त्याविषयी आपल्याला आपण काही तपास करताय का, आपल्याला काही माहिती मिळाली का?
बाळाच्या बाबतीत काल आम्हाला त्यांच्या नातेवाईकाकडून माहिती मिळाल्यानंतर तपासी अंमलदारांना त्याप्रमाणे आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि बाळाचे अधिकार आणि कोणाकडे राहील त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना मार्गदर्शन करून ते बाळ नातेवाईकांच्या जवळ सुस्थितीत आणि सांभाळण्याच्या दृष्टिकोनातून तजवीज ठेवलेली आहे.